आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. जेव्हा गोदावरी कालव्याचं काम पूर्ण होईल तेव्हापासून पुढील पंचवीस वर्ष आपल्या मुलाबाळांना पाण्यासाठी संघर्ष करावा लागणार नाही, असा शब्द नामदार विखे पाटील यांच्या वतीनं डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी काल एकरुखे येथे दिला. एकरुखे तालुका राहता इथं नाशिक पाटबंधारे विभागाच्या गोदावरी कालवा तुलाकरण उपविभाग क्रमांक एक नाशिक अंतर्गत उजव्या तट कालव्यातून एकरुखे गावासाठी नवीन अतिवाहक एक्सप्रेस कामाचं भूमिपूजन युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न झालं. यावेळी ते उपस्थित ग्रामस्थांशी बोलत होते. जेव्हा गोदावरी कालव्याचं काम पूर्ण होईल तेव्हा गणेश परिसरात पाण्यासाठी संघर्ष करावा लागणार नाही. तसेच उजव्या कालव्याच्या उपचारांसाठी तीनशे दोन कोटी रुपये खर्चास मंजुरी मिळाले. येणाऱ्या काही दिवसात ते देखील काम पूर्ण होईल. चारी नंबर एक, चार नंबर वीस पर्यंतच्या उप-, उपचारांचं काम देखील पाच वर्षामध्ये पूर्ण होईल, असा शब्द डॉक्टर सुजय विखे यांनी दिला. तसेच उजव्या कालव्याचे आवर्तन संपूर्ण झाल्यानंतर कुणीही शेतकरी या पाण्यापासून वंचित राहणार नाहीत, हा शब्द त्यांनी दिला. निळवंडेचं पाणी हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकतं हे आपण करून दाखवलं. कोणी स्वप्नात देखील विचार करू शकलं नव्हतं की हे पाणी आपल्याला मिळू शकेल, परंतु आम्ही दिलेला शब्द पाळतो आणि विखे पाटील परिवाराची ख्याती आहे.
आज हे एस्केपचा शब्द आणि ह्या एस्केपचा शब्द मला कुठून कळाला, आपले लोक तर मांडत होत होते. स्वर्गीय ओंकार नानांनी पहिल्यांदा मला भवर नानांनी सॉरी फकीर बाबा सॉरी हा फकीर बाबा हरिचंद नाना होते का कोणीतरी, मला एक लक्षात येत नव्हतं, कोणीतरी होतं ज्येष्ठ नागरिक, त्यांनी तो मांडला. मी एवढा गांभीर्याने घेतला नाही. पण मग आपण ठरवलं की आता आपले लोक तर आहेत, पण आपण जे लोकांमध्ये मनामध्ये गैरसमज असेल अशा लोकांच्या घरी जायला सुरू केलं. पहिलं घर आम्ही गाठलं मोठे पाटलाचं. मोठे पाटील विरोधात होते, कुठे गेले आय बसले, ते चांगलं बोलतच नव्हते आपल्याबद्दल. मी म्हटलं मोठे पाटील प्रश्न काय तर सांगा. ते म्हणे असं तसं बाकीचे प्रश्न मांडले, पण त्यांनी एस्केपचा मुद्दा मांडला. मी म्हटलं पाण्याचाच प्रश्न आहे. आपण तेव्हा तत्कालीन जलसंपदा मंत्र्यांना पत्र दिलं. तुम्हाला माहिती विश्वास बसणार नाही, तत्कालीन जलसंपदा मंत्र्याचं उत्तर आहे की एस्केप हे करता येणार नाही. ते पत्र मी राखीव ठेवलं होतं आपण, मला माहिती एस्केप हे करता येणार नाही, हे कुठल्याही नियमात बसत नाही. आज झालं.
शेतकऱ्यांच्या हितासाठी ज्या गोष्टी आवश्यक आहे त्यासाठी कुठलाही नियम कायदा आपल्याला अडवू शकत नाही. तुम्ही विश्वासाने मतदान टाकलं, तुमच्या मतदानामुळे साहेब जलसंपदा मंत्री झाले आणि जलसंपदा मंत्री झाल्यावर सहा महिन्यातच पहिलं काम जे आपण केलं ते एकुरक्याचा एस्केप मंजूर करून आपण काम सुरू केलं. आजही मी तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करतो की जे गोदावरी कालव्याच्या रुंदीकरणाचं काम आपण मंजूर केलं त्याचं काम आज कुठे चालू आहे आपल्या खाली? चितळीपासून तर गणेशनगर फाट्यापर्यंत चालू, आस्तगावला चालू आहे. गाडी घेऊन तुम्ही जाऊन पहा, जे लोक गेले नाहीत ना ते खरंच जाऊन पहा की आपण काय मंजूर केलंय. जेव्हा तुम्ही तो कालवा पाहाल आणि जेव्हा तुम्ही आता इथलं आहे ते एकुरक्याच्या परिस्थितीचा कालवा पाहाल, तुम्हाला विश्वास बसणार नाही की हा खरंच गोदावरी कालवाच आहे. जेव्हा हे काम पूर्ण होईल, हे काम पूर्ण झाल्यानंतर पंचवीस वर्ष आपल्या मुलाबाळांना पाण्यासाठी संघर्ष करावा लागणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. एवढंच नाही, पण आपण नुसतं कालव्याची दुरुस्ती करून भागणार येत नाही. मग अनेक लोक म्हटले चाऱ्या पण बऱ्याच जुन्या झाल्यात, म्हटलं काय पाहिजे, म्हटलं चाऱ्या करून पाहिजे, म्हटलं तर डन. आदेश दिला दोनशे नव्वद कोटी रुपये किती झाले, तीनशे दोन केले मॅडमने. आता दोनशे नव्वद कोटी रुपये ढोबळ आपण रक्कम निश्चित केली, एस्टिमेट सुरू केलं. हॅरिसन ब्रांच पासून तर चारी नंबर एक पासून तर मला माहित नाही कितवा नंबर येतो शेवट वीस पर्यंत, एक नंबर चालीपासून तर वीस नंबर चालीपर्यंत त्याचे गेट, त्याचे फाटक, त्याच्यावरचे पूल, त्याच्यावरच्या क्रॉसिंग, ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण झालंय, काही ठिकाणी शहरीकरण झाल्यामुळे अंडरग्राऊंड करावं लागणार, असं तीनशे दोन कोटी रुपयाच्या रकमेला गोदावरीच्या आपल्या या परिसरामध्ये उजव्या कालव्याला किंवा डाव्या उजव्या कालव्याच्या पोटचाऱ्यांची दुरुस्तीसाठी तीनशे दोन कोटी रुपयाला तांत्रिक मान्यता आपण मागच्या आठवड्यात दिली आणि या पुढच्या महिन्यामध्ये त्याला प्रशासकीय मान्यतेतून परत नारळ फोडणार. ते काम पण पाच वर्षात पूर्ण झाल्यानंतर पंधरा दिवसामध्ये गोदावरी आपल्या उजव्या कालव्याचं आवर्तन संपून कोणीही शेतकरी यापुढे पाण्यापासून वंचित राहणार नाही, हा शब्द मी या सगळ्या आलेल्या तमाम शेतकऱ्यांना माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने देतो. आपलं काम हे काम करण्यासाठी वेळ देऊन संघर्ष करून तुम्ही कामं सांगा. आपण कामाच्या दृष्टिकोनातून आज पुढे जात आहोत. आरोप प्रत्यारोप होत राहतात, तुम्ही जसं म्हटले काही लोक कधीच समाधानी होऊ शकत नाही आणि सगळ्यांचे सगळे प्रयोग करून थकले. मला या विधानसभेचा आनंद काय वाटतो माहितीये का? दोन हजार चोवीसचा दोन हजार चोवीस मध्ये जे सगळे प्रयत्न ज्यांना करायचे होते गणेशच्या संचालकांची इच्छा पूर्ण झाली, तेही पैसे वाटून त्यांचे झाले. त्यांच्या कामगारांची इच्छा पूर्ण झाली की आपण ज्यांना दहा वर्ष जगवलं ते देखील आपल्या विरोधात पैसे वाटून त्यांची इच्छा पूर्ण झाली. शेजारच्यांनी इकडे येऊन राष्ट्रीय नेते आणि देशाचे नेते सगळे आणून त्यांची इच्छा पूर्ण झाली. जे कोणी आपल्यामधले गद्दार होते त्यांची इच्छा पूर्ण झाली. सगळ्यांनी प्रयत्न करून देखील आपण सत्तर हजारांनी त्याच खुर्चीवर टिकून राहिलो. की या पलीकडे आता मला वाटतं की लोकांनी आता सोडून द्यावा विषय. विरोध हा असला पाहिजे, पण विरोध तत्वाचा पाहिजे, विरोध विचारांचा पाहिजे. पण दुर्दैवाने या मतदारसंघामध्ये एकुरके असेल, रांजणगाव असेल, राहता असेल, अस्तगाव असेल, इथं विरोध हा विचारांचा नाहीच आहे, हा विरोध हा द्वेषाचा आहे. एका विशिष्ट परिवाराला द्वेष असणारे लोक, तुम्हाला मी सांगतो, तो बंधारा दीड फूट सोडा, तो सहा फूट जरी उंच घेतला तरी ते आपल्याला शिव्याच देणार. असे काही लोक एकुरक्यामध्ये आहेत जे कधीच बदलू शकत नाही. त्यांनी आपल्या कुपना कॅम्पमध्ये येऊन कुपनही काढून घेतलं. त्यांनी आपल्या ज्येष्ठ नागरिकांच्या कॅम्पमध्ये आई वडिलांसाठी काठी छडी व्हीलचेअरही घेतली. त्यांनी आपल्या या पाण्याच्या आवर्तनामध्ये त्यांचे तळे भरून घेतले. त्यांनी पीक विमा योजनेअंतर्गत पीक विमाचं नोंदणी करून एक रुपयामध्ये जवळपास दीड लाख रुपये वर्ग करून घेतले. पण हे काय सुधारत नाही आणि हे सुधारण्याचा प्रयत्न पण आपण करू नये. एखादा व्यक्ती द्वेषाने असेल तर त्याला मी बदलू शकत नाही. आणि एवढं मतदान भरपूर झालं. सर्वसामान्य गोरगरीब जनतेचं मतदान आणि त्यांचा विश्वास एवढंच आपल्याला पाहिजे. आज आपण राहत्यामध्ये जरी पाहिलं तर राहत्याचा विकास आपण किती जलदगतीने करतो. पंचायत समितीची इमारत तुमच्या समोर पूर्ण झाली. राहत्याचं पोलीस स्टेशन जवळपास वीस कोटी रुपयाची इमारत राहत्या पोलीस स्टेशनची आता काम सुरू झालंय, तिथं सुरू होणार. गोदावरी उजव्या कालव्याचं ऑफिस अगोदर अधिकारी शोधावं लागायचे, त्या तहसील कार्यालय शेजारी ती बिल्डिंग पडायला आली, तिथं आपण कालवा सल्लागार घ्यायचो. आपण दहा कोटी रुपये जी राहत्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कॉम्प्लेक्स शेजारची जी इरिगेशनची जागा होती, दहा कोटी रुपयाची इमारत पुढच्या सहा महिन्यामध्ये गोदावरी उजव्या तट कालव्याची इमारत ऑफिसची तिथं आपण उभं करणार आहोत. दहा कोटी मंजूर झाले, त्याचं काम सुरू होईल. आता मी परवा मंत्रालयात गेलो, आपल्या राहता ग्रामीण रुग्णालयासाठी पाटबंधाऱ्याची पाठीमागं वीस गुंठे जागा आहे, त्याला एक कोटी रुपये लागतात. आरोग्य मंत्र्यांनी त्याची मंजुरी दिली. ते मंजूर झाल्यानंतर जिल्हा नियोजनमधून दहा कोटी रुपये खर्च करून गोरगरिबांसाठी अद्ययावत राहता ग्रामीण रुग्णालय आपण तुम्हाला उभं करून दाखवणार, हा शब्द पण आहे. हे डोक्यात चालत राहतं. एमआयडीसी झाली, आता एमआयडीसी चालू झाली, तिकडे जाऊन पहा काय काम चालू आहे. एमआयडीसीचं काम झालं. आता माझं पुढच्या आठवड्यामध्ये मीटिंग आहे की राहता नगरपालिकेला जवळपास पासष्ट कोटी रुपयाचा आपण पाणी पुरवठा योजना मंजूर करतोय, ज्यांनी की प्रत्येक घरात स्वच्छ प्यायला पाणी गेलं पाहिजे.
मी या गोष्टीमध्ये जगतो. जसं जालू पाटील म्हटले की दोन वर्ष काय सापडणार नाही, मी या विषयामध्ये जगतो की त्याला उद्या नसतो. वेळ निघून गेल्यानंतर कामामागं पळणारा मी नाही. मी उलटा विचार करतो की चार वर्ष एवढं काम करायचं की शेवटच्या वर्षामध्ये लोक म्हटले पाहिजे तुम्ही आता आमच्या गावामध्ये यायची गरज नाही, ऐंशी टक्के मतदान पडल्याशिवाय गावात यायचं नाही. ही भूमिका जनसामान्य माणसाने मांडली पाहिजे. कारण की कामाच्या माध्यमातून रूपांतर मी मतात होताना पाहिले, लोकांमध्ये मी बदल पाहिला. नाही तर असं होऊ शकत नाही की ज्या लोकांनी नऊ हजारावर एखाद्या आमदाराला आणलं असेल तेच लोक परत त्याला पासष्ट वर नेऊन ठेवतात. ही फक्त कामाचीच पावती असू शकते, याच्या व्यतिरिक्त याला दुसरा कुठलाच निकष नाही. काही लोक आपण लांब केले.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.